नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मी स्वप्नील स्वागत करतो तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, मागे मी एक व्हिडिओ अपलोड केला होता ज्यामध्ये मी सांगितलं होतं की आलाप कसा करायचा किंवा आलाप स्वतःहून डेव्हलप कसा करायचा, आणि त्या व्हिडिओमध्ये आपण राग घेतला होता भूप राग. भूप रागाचा मी विस्तार कसा करायचा ते सांगितलं होतं. त्यानंतर मला बऱ्याच जणांच्या कमेंट आल्या की तुम्ही इतर रागातही सांगा. त्यामुळे आजच्या व्हिडिओत आपण यमन रागाचा विस्तार कसा करायचा ते पाहूयात किंवा स्वतःहून आलाप कसा करायचा ते शिकूयात. I hope हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल आणि जर तुम्हाला याच्या आधीचा व्हिडिओ पाहायचा असेल तर इथे डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. त्यानंतर हा व्हिडिओ पाहिला तरी चालेल. तर मंडळी, आजचा व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ होईल तितका शेअर पण करा. तर चला आजचा व्हिडिओ सुरू करूयात. तर मंडळी, आपण आज यमन रागामध्ये विस्तार करणार आहोत आणि यमन राग जर तुम्हाला डिटेलमध्ये पाहिजे असेल तर त्याचाही व्हिडिओ मी अपलोड केला आहे. तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक आहे, त्या लिंकवर जाऊन तुम्ही तो व्हिडिओ नंतर नक्की बघू शकता. तर चला आधी यमन रागाची बेसिक माहिती सांगतो किंवा आपल्याला त्याचं चलन कसं आहे ते सांगतो. यमन रागामध्ये आपण जाताना म्हणजे आरोहात नि रे ग म ध नि सा सा नि द प म ग रे सा, हे असं या रागाचं आरोही अवरोही चलन आहे. म्हणजे जाताना आपण निरे ग म ध नि सा, प स्किप करतो, म तीव्र घेतो, नि रे ग म हा तीव्र म आहे, <clears throat> नि रे ग म ध नि सा सा नि द प म ग रे सा. हे झाले या रागाचे आरोह अवरोह. मी दोन तीन वेळेस हे आरोह अवरोह वाजवतो, मी गातो, त्यानंतर तुम्ही गायचा प्रयत्न करा. नि रे ग म ज्यावेळेस मी वाजवेल तेव्हा तुम्ही गायचंय. नि रे ग म ध नि सा ध नि सा सा नि ध प म ग रे सा सा नि ध प म ग रे सा. हे झाले या रागाचे आरोह आणि अवरोह. आता आपण या रागाची पकड पाहूयात. पकड म्हणजे रागाचा असा छोटा स्वर समूह ज्यावरून राग आपल्याला स्पष्ट होतो. पकड ही वेगवेगळी असू शकते. नि रे ग ग रे म ग प रे सा. आता तुम्ही माझ्या मागे म्हणायचा प्रयत्न करा. नि रे ग ग रे म ग प रे सा. शक्यतो आरोह अवरोह आणि पकड हे तुम्ही लिहून ठेवा, जेणेकरून तुम्हाला पुढे गायला उपयोगी होईल. तर मंडळी, आता आपण एक एक स्वराचा विस्तार कसा करायचा ते पाहूयात. आता यमन राग गाताना सर्वात पहिले आपण साचा विस्तार करूयात. आधी मी नोटेशनमध्ये गातो, त्यानंतर आकारात गातो, त्यानंतर आपण सोबत गाऊयात. सा सा नि नि सा ध नि सा आपल्याला काय करायचं आहे, साच्या मागे जे स्वर आहेत सा नि ध प म एवढे स्वर आहेत खाली, ते घेऊन आपल्याला सा दाखवायचा आहे. म्हणजे त्या स्वरांच्या मिळून फ्रेजेस आपल्याला तयार करायचे आहे. म्हणजे आता सासाठी आपण नि सा धनी सा धनी धनी सा सा ध नि सा म ध नि सा सा नि ध प म ध नि सा अशा फ्रेजेस आपण तयार करायच्यात आणि त्या गायच्यात. ध नि म ध सा नि सा म ध नि ध नि रे नि ध सा. ह्या छोट्या छोट्या फ्रेजेस आपण एकत्र करून मोठा आलापही तयार करू शकतो. तर चला आता जे आपण नोटेशनमध्ये गायलंय ते मी आकारात गाऊन दाखवतो, त्यानंतर आपण सोबत गाऊयात. आ आ आ तर मंडळी आता तुम्हाला काय करायचं आहे, मी गाईल ते फक्त माझ्या मागे फॉलो करायचं आहे. सा सा गाताना आकार मोठा ठेवायचा आहे. सा हे तीन बोट बसतील एवढा आकार पाहिजे. सा सा. दुसरी फ्रेज आपण गाऊयात. नी नी सा.
नी नी सा ध नी द सा. आता हेच आपण आकारात गायचं आहे. हा म द नी ध नी सा द नी रे नी द सा. हा हा आपण केला साचा विस्तार. आता आपण पुढे जाऊयात, आपण ग कडे जाऊयात. ग रे रे ग नी रे नी रे ग हा ग रे नी द नी ध नी रे नी रे ग ग रे म ग रे नी द सा हा तर हा झाला ग स्वरापर्यंत विस्तार. आता आपण पुढे प पर्यंत जाऊयात. ग म प प म म प प म प ग म ग नि रे ग म प. हेच जर आकारात गायलं हा ना रे हे ना रे मो. तर अशा पद्धतीने आपल्याला विस्तार करायचा आहे. आता प नंतर नी स्वर आहे, नी नंतर वरचा सा आहे. याचा विस्तार तुम्ही स्वतः लिहून काढायचा प्रयत्न करा किंवा गायचा प्रयत्न करा. आणि काही अडचण आली तर मला कमेंटमध्ये सांगा, मी त्याचा रिप्लाय नक्की करेल. आणि आजच्या व्हिडिओत तुम्हाला हे लक्षात आलं असेल की आपण स्वरांचा विस्तार कसा करतो. एखादा स्वर आपण घेतलाय, समजा ग घेतलाय, तर त्याच्या आजूबाजूच्या स्वरांनी तो स्वर घेऊन त्याच्या फ्रेजेस आपण तयार करतो. समजा ग घेतलाय तर गच्या काय फ्रेजेस येतील, ग रे ग नि रे ग नि रे नि रे ग ग रे नि रे ग. या फ्रेजेस आपल्याला फक्त फील निघायच्यात. म्हणजे ग रे नि रे ग हा आलाप आपण गायलाय. आ हा जर असा गायला तर तो ड्राय वाटतो किंवा त्याला फील नाही वाटत त्यामध्ये. त्यामुळे आ होईल तेवढं त्याला स्लो करून गायचा ट्राय करा. ग रे नि रे ग रे सा तर मंडळी, I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की समजला असेल आणि जर काही डाऊट असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा, मी त्याचा नक्की रिप्लाय करेल. आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे देखील मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगू शकता. आणि हा व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनललाही सबस्क्राईब करा, बेल बटन प्रेस करा आणि व्हिडिओ शेअर पण करा. आणि अजून या व्यतिरिक्त जर तुम्हाला कुठल्या विषयावर व्हिडिओ पाहिजे असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, मी त्या विषयावर व्हिडिओ बनवण्याचा नक्की प्रयत्न करेल. तर चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.